मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे पावणे दहा आणि बघा काय मस्त नजारा आहे. हाय ना, खरं खतरनाक व्यवस्थित आहे यार. या मुंबईचा मेट्रो आहे. मित्रांनो, आता हे बारा बारा वाजले आहेत. मी निघलो ऑफिसमधून आणि माझ्या पाठीमागं बघू शकता काम मस्त खतरनाक आहे. वाव. आणि मी मेट्रो स्टेशनला आहे, निघतोय घरी. तर निघता निघता म्हटलं काहीतरी बघूया जरा काय आहे तर. पण एवढं गरम होत चाललंय ना, मला खूपच गरम होत आहे. मला आता मेट्रो पकडायची आहे ते जाऊन. इथं याच्यासाठी उभा राहिलो आहे की मला खूप गरम होत चाललं आहे. चला लवकर लवकर मेट्रो पकडायची, घरी जायचं आहे. आणि तशी म्हणजे रमाची तब्येत काही ठीक नाही आहे, तर मला लवकर लवकर घरी पोहोचलं पाहिजे. मेट्रो स्टेशनला आता जास्त काऊ नाही आहे, पण बघू शकताय खाली खाली आहे मेट्रो पूर्ण. फक्त मी वाव ठीक आहे, माझी पास असल्यामुळं मी काय काढू शकत नाही आहे, म्हणजे चाललो आहे असाच पायी पायी. पास असल्यामुळं ट्रेनच्या रांगेमध्ये लागणं वगैरे काय असं काय नाही आहे. पण आज कोणी जास्त एवढं काही भीड नाही आहे. मित्रांनो, आता दहा वाजत आले आहे, पाऊस पडतोय. मी थांबलो आहे त्या गल्लीजवळ थांबलो आहे मी. दहा वाजले मित्रांनो, पाऊस पडतोय, थांबलो त्या जागेवरती. किती वेळ थांबावं लागेल का माहिती नाही आहे, पण इथं खूप चांगलं आहे. बघू शकता पाठीमागं पिंजरा वगैरे, खाली पोपट वगैरे आहेत है ना. खूप सुंदर सुंदर पोपट आहेत छोटे छोटे. अजून किती वेळ थांबावं लागतं काय माहीत नाही आहे. पाऊस उघडतो केव्हा.